नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर बरेच जण विचारतात की बाबा मला गाडी घ्यायची आहे, कुठली घेऊ, काय प्रोसेस आहे गाडी घ्यायची, म्हणजे रिक्षा घ्यायची काय प्रोसेस आहे, धंदा आहे का, प्रॉफिट आहे का? तर आता त्या विषयावर आपण आता थोड्या बोलणार आहोत की आजचा विषयच तो आहे की बाबा मित्रांनो, परिस्थिती इतकी खराब आहे आता सध्या, कॉम्पिटिशन एवढी वाढली, रिक्षा एवढ्या वाढल्यात आणि सर्वात महत्त्वाचं एक कारण येतं आहे म्हणजे ते आपल्या रिक्षा चालक, कॅब चालक त्यांच्यावर संकट येणार आहे आता एक नवीन. तर biketaxi चालू होणार आहे या महिन्याच्या शेवटी, नाही तर मग पुढच्या महिन्यात तरी होईल, पण होणार नक्की. आता इतके दिवस काय चालू होते की इलेक्ट्रिक biketaxi म्हणजे ebiketaxi चालू होणार होती आपल्या महाराष्ट्रात. तर ebiketaxi पूर्ण देशात कुठंच नाही आहे, महाराष्ट्र पहिलं राज्य होणार होतं चालू करण्यासाठी. पण आता रिसेंटली मोदी सरकारने एक कायदा पास केलेला आहे, कायद्यात चेंजेस केलेले आहेत की बाबा तुम्ही तुमच्या घरात जी नंबर प्लेटवाली गाडी आहे त्याच्यावर पण तुम्ही biketaxi चालू करू शकता. तर असं मोदी सरकारने केलेलं आहे. तर याच्यामुळं काय होणार आहे की उठसूट कोणीही, त्याला काही नियमच नाही आहेत मित्रांनो की बाबा कशाचे काय. आता पहिलं कसं biketaxi आपण चालू होती त्यावेळेस आपण बंद केली, खूप ह्यांनी स्ट्रगलनी केली, खूप आपल्याला त्याच्यासाठी वेळ द्यावा लागला, आंदोलन करावे लागले, तेव्हा कुठे बंद झाली. पण आता कायद्यातच त्यांनी चेंज केली वरतूनच, तर गिग म्हणजे त्याच्यामुळं खूप मोठा आपल्याला त्रास होऊ शकतो. आता इथून पुढं मला नाही वाटत की एकदा चालू झालेली biketaxi आपण बंद करू शकतो म्हणून. तर आता जर तुम्ही एक 7-8 दिवसापूर्वी एक पेपरमध्ये न्यूज आली होती, आपला परिवहन मंत्री आहे जो सरदेसाई कोणतरी आहे तो, तर शिंदे गटाचा जो आहे तो मंत्री, ठीक आहे. तर बाईक टॅक्सीला अजून परवानगी नाही आहे आपल्या महाराष्ट्रात, ठीक आहे. तरी biketaxi मुंबईत चालूच होती. तरी ह्यांनी काय केलं वाटतं की बुक केली वाटतं biketaxi असंच बघण्यासाठी, तर आली ना गाडी डायरेक्ट. बंदी असून पण rapido ने biketaxi चालू केली होती. तर त्याचं काय म्हणणं आहे, सरदेसाईचं म्हणणं आहे की माझ्या ज्युनियर लोकांनी म्हणजे माझ्या हाताखालच्या लोकांनी मला चुकीची माहिती दिली की असं असं आहे म्हणून गाडीचा biketaxi चालू नाही आहे म्हणून. म्हणजे तर असा प्रॉब्लेम आहे की ह्यांनाच ताळमेळ नाही आहे, कुणालाच कशाचा नाही, आणि ह्याचा फायदा कंपन्या घेतात. आणि एकदा biketaxi चालू झाली की अवघड आहे, खूप अवघड होणार आहे. कारण पहिलं कसं एक 2-2.5 वर्षापूर्वी ज्यावेळेस अंदाजे सांगतोय मी, मला आता एक मला नक्की माहीत नाही, पण त्यावेळेस चालू होती ना biketaxi, त्यावेळेस रिक्षा कमी होत्या. आता रिक्षा मरण्याच्या झालेल्या आहेत, कॅब मरण्याच्या झालेल्या आहेत, घरोघरी रिक्षा आहेत आणि घरोघरी कॅब आहेत, अशी परिस्थिती आहे. त्याच्यात सांगतो तुम्हाला, आपल्याला रेट भेटत नाही आहे रिक्षावाल्यांना ज्या ट्रिप आहेत त्या, तर 40-40 रुपयाला 2.5-2.5 किलोमीटर जावं लागतं आहे. पिकअपचं तर सोडून द्या, पिकअपचं तर चार्ज भेटतच नाही आपल्याला. आणि अशी परिस्थिती आहे, एवढे लांब लांब जायचं आणि रेट एकदम भंगार भंगार भेटतंय, कधी 15, कधी 16, कधी किलोमीटरमध्ये आपल्याला म्हणजे फसवतात.
आपल्याला दाखवतात अरे 5 किलोमीटर आहे, मॅप ओपन केला की 6, 6.5 किलोमीटर, कधी 7 किलोमीटर होते. तर रेट जो आहे तो पहिल्यांदा जे दाखवतं ना ट्रिप उचलताना तेवढंच रेट भेटतो आपल्याला, जास्त भेटत नाही. त्याच्यात कस्टमर लोक अशी एवढे भारी भारी असतात की पुढं घ्या पुढं घ्या पुढं घ्या म्हणतात, पैसे काय तेवढे देत म्हणजे वाढवून देणार नाही, तेवढेच्या तेवढेच पैसे देतात. तर असं आहे. तर biketaxi सर्वात मोठा प्रॉब्लेम असू शकतो. इथून आतापर्यंत निदान आपले पोटं तरी भरत होते, पण काही दिवसांनी मला नाही वाटत की आपलं पोट पण भरेल, कारण तुमचा हप्ताच निघणार नाही, तुम्ही घर चालवणार का हप्ता भरणार का गाडी सांभाळणार, तर असं होणार आहे. आता तुम्हाला सांगतो, ज्यांचे गाड्या क्लिअर आहेत तेच पोट भरू शकतील, थोडंफार काहीतरी मेहनत केल्यावर वाचू शकतील. पण ज्यांचे हप्ते चालू आहेत, जे घ्यायचं नवीन नवीन गाडी घेणार आहेत त्यांना तर खूप कष्ट आहेत. आणि तुम्ही जर म्हणत असं मला गाडी घ्यायचीच आहे, खूप अवघड होणार आहे मित्रांनो. आपलं निदान 10, 9, 10 हजार हप्ता असेल समजा रिक्षावाल्यांना, कॅबवाल्यांचा विचार करा तुम्ही, 15-15, 16-16 हजार रुपये हप्ता आहे. तर असे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो जर biketaxi चालू झाली तर. पण चालू तर होणारच आहे, कारण ह्यांनी मनावर घेतलेलंच आहे. वरतून मोदी सरकारनी पण म्हणा, मोदी सरकारचं कसं आहे की गरीब लोकांना आहे ना खाऊन देऊन म्हणजे जगू देणार नाहीत हे. एकतर GST हे ते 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 टॅक्स वाढवत चाललेत, हे वाढवत चाललेत, ते वाढवत चाललेत, अशी परिस्थिती आहे. काँग्रेसच्या काळात निदान ते गरिबांचा विचार तरी करत होते, की आता हे लोक काहीच विचार करत नाही. Bike taxi, bike taxi, bike taxi यांच्या ह्याच्यातून आहे ना तुम्हाला. तर biketaxi तर चालू होणार आहे. वरतून तुम्हाला सांगतो, हिंजवडी छत्रपती शिवाजीनगर तिथून हिंजवडी फेज 3 मान साईडला मेट्रो चालू होणार आहे. ते झालं की लगेच 2-1 वर्षांनी लगेच इकडून आपल्या पिंपरी महानगरपालिकेपासून भक्ती शक्तीला 2-3 वर्ष लागतील, पण होईल चालू ते पण. तर त्याचं पण काम चांगलं चालू आहे. तर हे मेट्रोनी सगळं जाळं जोडणार आहे. आणि वरतून तुम्ही जर रिक्षा घेतली तर रिक्षात बसणार कोण? सीटावर तुम्हाला काम करावं लागणार आहे, 10-10 रुपये, 10-10 रुपये, आणि किती करणार तुम्ही असं. तर त्याच्यामुळं तुम्ही रिक्षाच्या सध्या तरी नादी लागू नका असं माझं स्पष्ट मत आहे. मला विचारू नका, मी तुम्हाला मला विचारलं ना तुम्ही की बाबा मी सांगणार पण नाही, माझी इच्छा नाही आहे की तुम्ही रिक्षा घ्यावं. नाही तर तुम्ही एकदा रिक्षा घेतली की तुमच्याकडून धंदा होत नाही, तुम्ही माझ्या नावाने वरडणार बसणार की बाबा याचा व्हिडिओ बघून आपण रिक्षा घेतली, माझं नुकसान झालं, असं झालं, तसं झालं. तर मला काही एवढी, मी तुम्हाला तुमच्या रिक्सवर तुम्ही घ्या, तुम्हाला घ्यायची तुमची इच्छा, मी काही करू शकत नाही. आणि काय ते लायसन काढा, बॅच काढा आणि रिक्षा घ्या, पण माझे व्हिडिओ बघून रिक्षा घेऊ नका, कारण मी सध्या माझाच धंदा होत नाही आहे, म्हणजे अपेक्षित धंदा होत नाही मला. कंटिन्यू मी जर 10-12 तास दिला तरच माझा धंदा होत आहे. 5 ते 6 तासात माझा स्वतःचं काहीच होत नाही. पण एवढं आहे की माझं म्हणजे माझ्या बॅकग्राऊंडला आहे, माझं बॅकग्राऊंड आहे थोडंफार, त्याच्यामुळं माझं भागतं आहे. तर असं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं सध्या तरी गाडीच्या नादी लागू नका. सध्या काय इथून पुढं लागूच नका रिक्षा, काही नाही. रिक्षा धंदा म्हणजे काही नाही आहे, काही पडलेलं नाही आहे. अहो लोक तुम्हाला शिव्या देऊन जातात, बाया तुम्हाला शिव्या देऊन जातात, आणि काय सांगू तुम्हाला, रिक्षावाल्याला कोणीही चांगलं म्हणत नाही. त्यापेक्षा तुम्ही एक कॅब घ्या, छोटी वॅगनर घ्या, सेलेरिओ घ्या, नाहीतर मग आता त्यांच्या पण संख्या वाढलेल्याच आहेत, पण तुम्ही रिक्षा सोडून कॅबच्याच नादी लागा, रिक्षाच्या नादी लागू नका. रिक्षामध्ये काहीही पडलेलं नाही आहे. इथून फ्युचर एकदम खराब आहे रिक्षावाल्यांचं. आता शेतकऱ्यांचं जसं हाल आहे ना, जे शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागते, तसं रिक्षावाल्यांना काहीतरी करावं लागणार आहे. अशी वेळ येऊ देऊ नका आपलं स्वतःवर. आणि त्याच्याप्रमाणे काही ते बघा, आता हे 15 तारखेला बहुतेक इथून आपलं आंदोलन होणार आहे, शिवाय आपलं मुंबईत कुठंतरी आहे, तर तिथं आपले बघतोय रिक्षा संघटनेमार्फत आंदोलन होणार आहे. आणि आता बरेच सगळे रिक्षावाले, कॅबवाले तिकडे जमणार आहेत आणि सरकारच्या विरुद्ध बघू आपण स्ट्राईक करणार आहोत. पण एका स्ट्राईकने काय नाही होणार, हे विषय लावून धरलाच पाहिजे मित्रांनो, नाहीतर काय नाही, आपलं बी पोट भरायचं नाही. ते म्हणतात ना, biketaxi चालू झाल्याने नवीन रोजगार तयार होतील. अरे रोजगार काय, कंपन्यांचा प्रॉफिट होणार आहे हो. रोजगार बिजगार काय नाही. रिक्षा किती वाढलेत, रिक्षा तुम्हाला सांगतो 30-40 हजार जर रोजगार आता नवीन आले असतील समजा रिक्षा रोडवर, तर तो एक रोजगारच झाला ना. का biketaxi चालू झाल्यावरच रोजगार वाढणार आहे? तर यांना कळत नाही आहे काय कोण बसले, यांचा ताळमेळ नाही आहे. खरंच सांगतो तुम्हाला, हे आपलं गव्हर्नमेंट BJP सरकार आणि वरचं एक केंद्र सरकार, काही ताळमेळ नाही आहे यांना, काही पडलेलं नाही. रिक्षा ड्रायव्हर असू दे, कॅब ड्रायव्हर असू दे, काही पडलेलं नाही आहे मित्रांनो. तर याच्यामुळं आता तुम्ही म्हणजे वेळ आली आहे की रिक्षा धंद्याकडं पडू नका. माझी इच्छा आहे, कारण असं नाही आहे की बाबा तुम्ही रिक्षा घेतली की माझा प्रॉफिट आहे काय, म्हणजे माझं नुकसान होणार आहे, प्रॉफिट काय होणार आहे माझा, काही होणार नाही, मला काही भेटणार नाही आहे. मला फक्त असं वाटतं की बाबा माझ्यामुळं कुणाचं नुकसान होऊ नये. माझे व्हिडिओ बघून तुम्ही रिक्षा घेऊ नका. पहिलं व्हायचं, तुम्हाला सांगतो, 5-6 महिन्या अगोदर ज्यांनी ज्यांनी घेतले आपले व्हिडिओ बघून ते कमावतात ते व्यवस्थित, 5-6 हप्ते पण गेले असतील त्यांचे, पण इथून पुढे लय अवघड होणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, एवढी शॉर्टमध्ये माहिती सांगितली तुम्हाला, धन्यवाद. तर शॉर्टमध्ये तुम्हाला मी माहिती सांगितली इथं आपल्या व्हिडिओ मार्फत. तर व्हिडिओ आवडला, व्हिडिओ तुम्हाला काही समजला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना पाठवा. आणि जो कोणी रिक्षा घेत असेल त्याला पण सांगा की बाबा असं असं होणार आहे, एवढे सगळे धोके तुम्ही लक्षात घ्या आणि मगच रिक्षा घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.